ब्रेकनंतर चौफेर महाराष्ट्रामध्ये स्वागत. आणि आता क्रिकेटच्या मैदानातून एक मोठी बातमी. दक्षिण आफ्रिकेनं I C C स्पर्धेतला विजेतेपदाचा दुष्काळ अखेर संपवला. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या अंतिम सामन्यामध्ये ऑस्ट्रेलियाचा पाच विकेट्सनी पराभव करून दक्षिण आफ्रिकेनं विजेतेपदावर आपलं नाव कोरलंय. लॉर्ड्सवर खेळवण्यात आलेल्या या अंतिम सामन्यामध्ये कांगारूंनी दिलेल्या दोनशे ब्याऐंशी धावांच्या आव्हानाचा दक्षिण आफ्रिकेनं यशस्वी पाठलाग केला. एडन मार्क्रमचं शतक आणि कर्ण कर्णधार टेम्बा बवुमाच्या निर्णायक खेळीच्या जोरावर दक्षिण आफ्रिकेनं ऐतिहासिक विजयाला गवसणी घातली. मार्क्रमनं एकशे छत्तीस धावा झळकावल्या तर बवुमानं सहासष्ट धावांचं योगदान दिलं. या दोघांनी तिसऱ्या विकेटसाठी एकशे सत्तेचाळीस धावांची निर्णायक भागीदारी साकारली. दरम्यान एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर दक्षिण आफ्रिकेनं पटकावलेलं हे पहिलंच I C C विजेतेपद ठरलंय. आणि या बातमीसोबतच बुलेटिनमध्ये आम्ही इथेच थांबतो आहोत. ब्रेकनंतर पुढील अपडेट्स दीपक सोबत पाहत रहा ABP Majha.